ऐंशी नव्वदच्या दशकात अनेक मराठी अभिनेत्रींनी बॉलिवूड गाजवलं होतं. मात्र सध्या त्यापैकी कोणीच सध्या दिसत नाही. तर काहींनी कमबॅक केला, मात्र काहींचे चेहरे कधीच परत दिसले नाहीत. पाहुयात कोण आहेत या अभिनेत्री. किम्मी काटकर. अभिनेत्री किम्मी काटकरनं एकोणीसशे पंच्याऐंशी साली आपल्या फिल्मी करिअरला सुरुवात केली होती. बोल्ड आणि बिनधास्त अभिनेत्री म्हणून किम्मीची ओळख होती. टार्झन या चित्रपटात तिच्या बोल्ड सीन्सची प्रचंड चर्चा झाली होती. अमिताभ बच्चन यांच्या हम चित्रपटातील जुम्मा चुम्मा हे गाणं आजही रसिकांच्या ओठावर रुळतं. अमिताभ आणि किम्मी काटकर यांच्यावरच हे गाणं चित्रित देखील करण्यात आलं होतं. किम्मीचं चित्रपटसृष्टीतील करिअर हिट होतं, पण चित्रपटसृष्टीतील बऱ्याच गोष्टी खटकत होत्या आणि त्यामुळेच किम्मीनं अगदी कमीच काळात चित्रपटसृष्टी सोडून जाणं पसंत केलं. याविषयी बोलताना किम्मीनं सांगितलं होतं, मी चित्रपटसृष्टीपासून कायमची दूर जात आहे. अभिनय आणि चित्रपटसृष्टीतील शोषण हे त्याचं मुख्य कारण आहे. दरम्यान हमला या चित्रपटात किम्मीनं शेवटचं काम केलं होतं आणि त्यानंतर तिनं बॉलिवूडला रामराम ठोकला. त्यावेळी किम्मीचं वय केवळ वीस वर्ष इतकंच होतं. किम्मीच्या खाजगी आयुष्याविषयी बोलायचं झालं तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तिनं फोटोग्राफर आणि निर्माता शंतनू शौरीशी लग्न केलं. लग्नानंतर ती बॉलिवूडमध्ये दिसलीच नाही. तर लग्न झाल्यानंतर ती परदेशात ऑस्ट्रेलियात स्थायिक झाली. तर मागच्या काही वर्षात किम्मी या भारतात परत आल्यात आणि त्या पुण्यात राहतात. मात्र सिनेविश्वात कमबॅक करण्याचा त्यांचा कोणताही विचार नाहीये. ममता कुलकर्णी. करण अर्जुन या चित्रपटात बिंदिया हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच ममता कुलकर्णी. ममतानं एकोणीसशे त्र्याण्णव साली एक टॉपलेस फोटोशूट करत सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. मात्र सध्या ममता हे सिनेविश्वापासून खूपच दूर आहे. ममता कुलकर्णीने आपल्या करिअरची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये केली होती. नान बर्गर या तमिळ चित्रपटातून तिनं पदार्पण केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तिरंगा आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आशिक आवारा या चित्रपटांमध्येही तिनं काम केलं आणि या दोन्ही सिनेमातील तिची भूमिका विशेष गाजली. त्यानंतर तिनं कधीच मागे वळून पाहिलं नाही. तिला अनेक बॉलिवूड चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. वक्त हमारा है, क्रांतीवीर, करण अर्जुन, बाजी यांसारख्या चित्रपटांमध्ये झळकली. ममता तिच्या चित्रपटांमुळे चर्चेत तर होतीच, पण एकोणीसशे त्र्याण्णव साली तिनं स्टारडस्ट मॅगझिनसाठी केलेल्या टॉपलेस फोटोशूटमुळे प्रचंड चर्चेत आली होती आणि यामुळे ती वादाच्या भोवऱ्यात देखील अडकली होती. तिच्या या टॉपलेस फोटोशूटमुळे बराच गदारोळ झाला होता. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ममताचे अंडरवर्ल्डशी देखील चांगले संबंध होते. सुरुवातीला ममताचं नाव डॉन छोटा राजनसोबत जोडलं गेलं. जेव्हा छोटा राजन पळून गेला तेव्हा ममतानं विकी गोस्वामीला डेट करण्यास सुरुवात केली आणि त्याच्याशी लग्नही केलं. मात्र ममतानं या सगळ्या अफवा असल्याचं सांगितलं होतं आणि ह्या सगळ्या बातम्या देखील फेटाळल्या होत्या.
सतत वादात राहिल्यानंतर ममता आता साध्वी बनली आहे. तिनं अध्यात्माचा मार्ग स्वीकारलाय. दोन हजार तेरामध्ये तिनं ऑटोबायोग्राफी ऑफ अन योगिनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं होतं आणि तेव्हा तिनं चित्रपटसृष्टीला निरोप देण्याचं कारणही सांगितलं होतं. यात तिनं म्हटलं, काही माणसं जगाच्या कामांसाठी जन्माला येतात तर काही देवासाठी जन्माला येतात. माझा जन्मही देवासाठीच झालाय, असं ममतानं म्हटलं होतं. दरम्यान ममता सध्या सिनेविश्वापासून खूपच दूर आहे. नूतन हिंदी चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट अभिनेत्रींमध्ये नूतन यांची आजही गणना होते. नूतन एका फिल्मी कुटुंबातील होत्या. त्यांचे वडील चित्रपट निर्माते आणि आई सुप्रसिद्ध अभिनेत्री व दिग्दर्शिका होत्या. आईनंच नूतन यांना चित्रपटांमध्ये लॉन्च केलं होतं. पण नूतननं स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करत स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. आपल्या चार दशकांच्या कारकिर्दीत नूतन यांनी ऐंशीहून अधिक चित्रपट केले. यामध्ये त्यांनी रोमॅन्टिक ते सामाजिक विषयांवर आधारित चित्रपटांमध्येही भूमिका साकारल्या. दरम्यान नूतन यांनी कमी वयातच चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली होती. त्यांचं करिअर सुपरहिट होतं. दरम्यान करिअर सुरळीत सुरू असतानाच नूतन यांना ब्रेस्ट कॅन्सर झाल्याचं समजलं. तर एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी ब्रेस्ट कॅन्सरमुळे त्यांचं निधन झालं. नूतन यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं होतं की तिला या आजाराबद्दल समजलं तेव्हा ती फार खुश झाली होती. कारण आधीच स्वतःच्या जीवाला वैतागलेल्या नूतन लवकरच आयुष्यातून आपल्याला आराम मिळणार या विचारानं खुश झाल्या होत्या. दरम्यान नूतन यांनी मिलन, सौदागर, खानदान, मेरी जंग, क्रांती अशा अनेक सुपरहिट सिनेमांमध्ये काम केलं होतं. नूतन यांचा मुलगा मोहनीश बहल हे देखील एक प्रसिद्ध अभिनेते आहेत. तर नात प्रनूतन बहलनं देखील काहीच वर्षांपूर्वी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. स्मिता पाटील. बॉलिवूडमधील एक सुंदर अभिनेत्री म्हणजेच स्मिता पाटील. सौंदर्य आणि दमदार अभिनय यांचा सुंदर मिलाफ असलेल्या स्मिता पाटील यांनी सत्तर ते ऐंशीचं दशक चांगलंच गाजवलं होतं. मराठी आणि हिंदी चित्रपटांमधून त्यांनी अनेक लक्षवेधी भूमिका साकारल्या. त्यातूनही त्यांच्या अभिनयाची आजही स्तुती होताना दिसते. त्यांचे चित्रपट हे आजच्या पिढीलाही आपलेसे वाटतात. दूरदर्शनवर त्यांनी वृत्तनिवेदिका म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि नंतर पुढे त्यांनी बॉलिवूडमध्येही एंट्री केली. तब्बल दोन दशकं त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं. दरम्यान स्मिता यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुण्यात झाला होता. आपलं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि मग दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून काम करायला सुरुवात केली.
एका राजकारणातील घराण्यातून येऊन सुद्धा स्मिता यांनी नोकरी करणं पसंत केलं होतं. त्यानंतर त्यांनी बॉलिवूडमध्येही पदार्पण केलं. अनेक बड्या अभिनेत्यांसोबत त्यांनी मुख्य भूमिकेतून स्क्रीन देखील शेअर केली होती. अनेक चांगल्या नामवंत अभिनेत्रींसोबत त्यांनी कामं केली. मराठीत उंबरठा, जैत रे जैत हे त्यांचे आजही न विसरता येणारे सिनेमे आहेत. आपल्या या उत्कृष्ट कामगिरीसाठी स्मिता यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलं होतं. परंतु स्मिता यांचं आयुष्य अगदीच अल्प होतं. वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली स्मिता पाटील हे जग सोडून गेल्या. दरम्यान त्याच्याच एक महिना आधी म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात आपला मुलगा प्रतीक बब्बरला जन्म दिला होता. दरम्यान आजही अभिनेता प्रतीकमधून त्यांच्या चाहत्यांना स्मिता यांचीच छबी दिसते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.